सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे ऐंशी. बर्वे देशाऊर झालो काय बोले बोलावे. बर्वे देशाऊर झालो काय बोले बोलावे. लाभे लाभ दुनावला जीव घाला दर्शने. लाभे लाभ दुनावला जीव झाला दर्शने. भाग्ये झाली संत भेटी आवडी पोटी होती ते. भाग्ये झाली संत भेटी आवडी पोटी होती ते. तुका म्हणे श्रम केला अवघा आला फळाशी. तुका म्हणे श्रम केला अवघा आला फळाशी. बर्वे देशाऊर झालो काय बोले बोलावे. अर्थ संत संगतीचा लाभ झाला याचे वर्णन करताना महाराज म्हणतात, हा व्यवहार उत्तम झाला. तो शब्दाने काय सांगावा. मनुष्यदेह लाभला हा पहिला लाभ, संतांचे दर्शन झाले हा दुसरा लाभ आणि जीव समाधान पावला हा तिसरा लाभ. मला संतांच्या भेटीची ओढ होती, ती भेट मोठ्या भाग्याने घडून आली. आजपर्यंत मी परमार्थाचा जो श्रम केला तो पूर्ण सफल झाला. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे एक्क्याऐंशी. सांगता हे नये सुख कीर्तिमुख न पुरे. सांगता हे नये सुख कीर्तिमुख न पुरे. आवडीने सेवन करू जीवाचे धरू जीवीच. आवडीने सेवन करू जीवीचे धरू जीवाच. उपमाया देता लाभा कासा शोभा सारिखी. उपमाया देता लाभा कासा शोभा सारिखी. तुका म्हणे नुचली डोही ठेवली पायी संताचे. तुका म्हणे नुचली डोही ठेवली पायी संताचे. सांगता हे नये सुख कीर्तिमुखे न पुरे. अर्थ संतांच्या कृपेने वर्णन महाराज करत आहेत. संत प्रसादाने जे सुख मला प्राप्त झाले आहे ते सांगता येत नाही. माझे मुख पुरेसेच पडत नाही. आम्ही त्या सुखाचा प्रीतीने भोग घेऊन आणि ते जीवाचे जीवनच धरून राहू. हा जो लाभ झाला आहे त्याला उपमाच देता येत नाही, इतका तो चांगला आहे. संतांच्या चरणावर मी मस्तक ठेवला आहे, ते आता उचलणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे ब्याऐंशी. आपुलाला लाहो करू केने भरू हा विठ्ठल.
आपल्याला लाहो करू केने भरू हा विठ्ठल. भाग्य पावलो या ठाया आता काय कुरवंडी. भाग्य पावलो या ठाया आता काय कुरवंडी. पुढती कोठे घडे ऐसे बहुता दिशी फावले. प्रती कोठे घडे ऐसे बहुता दिशी फावले. तुका म्हणे झाली जोडी चरण घडी नावी संबे. तुका म्हणे झाली जोडी चरण घडी नावी संबे. आपुला हो करू केने भरू हा विठ्ठल. अर्थ, भक्तीचा लाभ झाल्यामुळे प्रसन्न होऊन महाराज म्हणतात, आता त्वरा करून या विठ्ठलरूपी माल भरूया. मी या ठिकाणी पोचलो हे मोठे भाग्य आहे. आता मी माझ्या देहाची विठ्ठलावरून कुरवंडी करीन, कारण असा लाभ पुन्हा कुठे मिळणार आहे. फार दिवसांनी हा लाभ उत्तम झाला आहे. हे हरिचरण मला लाभले आहेत, त्यांना मी घटकाभरही विसंबणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे त्र्याऐंशी. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. संपुष्ट हे हृदय पेटी करुण पोटी साठवू. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. उजळले भाग्य आता अवधी चिंता वारली. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. अर्थ, स्वतःची स्थिती वर्तन करताना वर्णन करताना महाराज म्हणतात, माझे भाग्य उदयाला आले आहे, त्यामुळे माझ्या हृदयातील चिंता नाहीशी झाली. मला जो देव भेटला तो संत दर्शनामुळेच भेटला. मी आपल्या हृदयरूपी छोट्या मंजुषेत देवाला सुरक्षित ठेवीन. खरे तर देवरूपी ठेव माझ्या ठिकाणी पहिल्यापासून होती, ती माझे शुद्ध भावामुळे मला सापडली. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे चौऱ्याऐंशी. आम्हाशी आपुले नावडे संचित, चरफडे चित्त कळवळ्याने. आम्हाशी आपुले नावडे संचित, चरफडे चित्त कळवळ्याने. नकळता आला खोळंबा मार्गा, जगी झालो जगा बहुरूपी, नकळता आला खोळंबा मारगा. जगी झालो जगा बहुरूपी. कळो आले बरे उघडले डोळे, कर्णधार मेळे तरी बरे. कळो आले बरे उघडले डोळे, कर्णधार मेळे तरी बरे. तुका म्हणे व्हाल एकत करुणा, तरी नारायणा उडी घाला. तुका म्हणे व्हाल एकत करुणा, तरी नारायणा उडी घाला. आम्हाशी आपुले नावडे संचित, चरफडे चित्त कळवळ्याने. अर्थ परमार्थासाठी तळमळणाऱ्या मनाची व्यथा ते देवाजवळ सांगतात. देवा, आम्हाला आमचे संचित आवडत नाही. स्वतःचीच कळवळा येतो. त्यामुळे रात्रंदिवस चित्त तडफडत आहे. अज्ञानामुळेच परमार्थाच्या मार्गात माझा खोळंबा झाला आणि जगामध्ये ज्याच्या त्याच्या स्वभावाप्रमाणे वागणारा मी एक बहुरूपिया झालो. हे सारे कळून आले. विचारांनी दृष्टी उघडली आणि आता असे वाटत आहे की या भवनदीचा पार करणारा नावाडी मिळाला तर किती छान होईल. हे नारायणा, जर ही करुणा आपण ऐकत असाल तर आमच्याकरता धावत या. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे पंच्याऐंशी. बरगासाठी खादले शेण, मिळता अन्न न संडी. बरगासाठी खादले शेण, मिळता अन्न न संडी. फजित तो केला लाहे, तांडन साहे गौरव. फजित तो केला लाहे, तांडन साहे गौरव. ओठाळाची ओंघळ ओठी, उगी खोडी नव जाय. ओठाळाची ओंघळ ओठी, उगी खोडी नव जाय. तुका फजित करी बुच्चा, विसरे कुच्चा खोडी तेणे. तुका फजित करी बुच्चा, विसरे कुच्चा खोडी तेणे. बरगासाठी खादले शेण, मिळता अन्न न संडी. अर्थ वाईट सवयी जात नाहीत त्याचे वर्णन महाराज करतात. कुण्या एका गृहस्थाने दुष्काळात चांगले अन्न मिळेल म्हणून कदान्न खाल्ले. पुढे दुष्काळ गेला, सुकाळ आला तरी कदान्न खाण्याची त्याची सवय जाईना. असल्या त्या मूर्खाला मार दिला तरी तो ते सहन करतो. उढाळ जनावराला नासधूस करणे आवडते, कचरा खाणे आवडते, त्याची खोड आपल्या आपण जात नाही. जे निलाजरे कोरडे लोक आहेत त्यांची चांगली फजिती केली तरच ते आपली खोड विसरतात.
तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.